खूपच जास्त पसारा काढला आज.
हम्म.
हं?
जा मम्मी पशी आता व्हिडिओ घेऊन आता.
काय?
प- पसारा काढायचं मला काम आहे इथं.
हा.
तुम्ही मम्मी पशी व्हिडिओ घेऊन जायचा आता.
अरे बापरे, आता मी जाणार नाही घेऊन. मी नाही जाणार तुम्ही. जुने फोटो पाहून हसू यायले तिला.
आपण काय करू, जुने फोटो एक व्हिडिओ तयार करू जुन्या फोटोचा. हं?
चालतं चालतं.
कोण कसं दिसतंय, कोण कसं नाही.
पंचेचाळीस मिनिटाला फोन केला. काय पडलं?
मीच पडत होते, काय पडली नाही.
काय नाही.
साहेबांनी ही बेड लावलेलं आहे इकडं.
छान वाटतं आता मम्मी फायनल रिझल्ट म्हणलं तर.
सुंदर वाटायला का?
हम्म.
पप्पांनी असं असं केलं ना आणि तिकडे गेलं ना, खालीच पडत नाही.
हां हां, खाली पडत नाही.
आणि अशीच
आणि वरी स्वच्छता अभियान बघ ना, मी किती छान सर्व स्वच्छ केलं तू स्कूलमधून येईपर्यंत.
हा?
हम्म
आणि इथं तेल ठेवलं.
हम्म आवडली का नाही रूम?
हा.
हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आज आम्हाला काढायचा आहे दसरा, ते पण बेडरूममधला. पाहू शकता हे बेडरूमच्या समोरचं गादी उचललेली आहे आणि बेडचा आर्या काढत आहे. आता पूर्ण बेडरूम आम्हाला स्वच्छ करायची पडद्यासहित. तर पटपट हे बेडरूमचं सर्व साहित्य रिकामं करणार आहे. तर पाहूया बेडरूम का आपका हाल. अय पिल्लू, इकडे बघ दीदी. आणि आर्या दीदी पण एक तास मदत करू लागणार आहे. करू लागणार का नाही?
हो.
खरंच आता प्रत्येक घरी घाई गडबड चालूच असणार आहे, कारण की प्रत्येक महिलाही आपल्या घरातला दसराही काढत असती. कारण की नवरात्रीमुळे सर्व घर हे चकाचक करायचं असतं प्रत्येक महिलेला. आणि ती महिला घरचं रेग्युलर ते तिचं काम असो आणि लहान मुलांचे कामं असो आणि त्याच्यानंतर माझ्यासारख्या ज्या ड्युटी करणाऱ्या महिला आहेत त्याही ड्युटी करून घरचं स्वतःचं रेग्युलर काम करून हे दसरा काढतात. आणि दसरा काढलं म्हणजे पहिलं म्हणत होते, म्हणजे म्हणतात पण म्हणत होते पण की दसरा कशामुळं काढतात, तर देवी आपल्या घरी नऊ दिवस राहायला येते आणि देवीला बिलकुल कुठेही म्हणे म्हणजे असं कोरडं राहायला नाही पाहिजे, पूर्ण सर्व ओलं म्हणजे पहिले सारवायचे घरं असायचे आणि ते सारवायचे घरं पूर्ण घरं सारवून घ्यायचं हे ते. आता जरी सिमेंटचे घरं आहे तर आपण पुसून किंवा धुवून घेतो, पण तेव्हा प्रत्येक म्हणजे आमचं पण घर माळोदाचं होतं, लहानपणी पाहत होते आई मस्त छान सारवत होती आणि आईला सारवायला माती आणून देणं किंवा आईच्या आईनी जेही घरातले भांडे वगैरे काही असतात ते तिला धुवू लागण्यात, वाळू घालण्यात मदत करायची. आणि लहानपणापासून पाहिलेलं की दसऱ्यासाठी नवरात्रीसाठी कशी घराची स्वच्छता करतात आणि तेच आईची शिकवण. त्यामुळं मीही दरवर्षी, तुम्ही गेल्या वर्षीचे पण व्हिडिओ पाहिलेच असतील आणि याही वर्षी आज पहिल्यांदा म्हणजे कालचा व्हिडिओ पाहिला तुम्ही, गच्ची साफ केली आणि आज बेडरूम काढली आहे. आणि बेडरूम एक दर, कारण की हे सकाळी लवकर काम करून ड्युटीला जायचं असतं, तर त्याच्यामुळं दररोज एक रूम काढायचं असं ठरवलं आहे. तर आज बेडरूम काढते. आणि विशेष हे पहा, आता साहेब वॉकिंगला गेलते आणि वॉकिंग करून आले आणि बेडमधलं सर्व सामान काढलं, कारण की बेडमध्ये भरपूर बॅग, कपडे वगैरे एक्स्ट्रा जे आपण वापरत नाहीत ते ठेवलेलं. आणि साहेब आल्याच्या नंतर आर्या त्यांना म्हणती, पप्पा तुम्ही काय काम करणार? तर ते म्हणे मी आज काय काम करणार नाही, कारण की मला जायचं आहे ड्युटीला. ती म्हणती मी मम्मीला जाऊन सांगते तुम्ही मोबाईल पाहिले म्हणून. ते म्हणे बाई तुझं तुझं काम कर, मम्मीला वगैरे काही सांगू नको. आणि हा व्हिडिओ आर्या शूट करत होते. आणि त्याच्यानंतर हॉलमध्ये पण बेडरूममधला पसारा टाकला आणि सोनी मामी पण मदत करू लागते. आणि मी इकडं जे बेडरूममधले जे फ्लॉवर पाट, फुलं वगैरे जे होते ते मस्त निरम्याच्या पाण्याने, स्वच्छ पाण्याने धुवून, कारण की नव्यासारखे दिसतात जी ही धूळ वगैरे असती त्याच्यावर. आणि खूप म्हणजे याचे वॉटरप्रूफ असल्यामुळे याला पाण्याने काही होत नाही, खळखळ धुवून काढलं तरी पण, त्याच्यामुळं हे सर्व धुवून काढावं लागले. आणि छान म्हणजे दसऱ्याच्या निमित्ताने घराची साफसफाई साफसफाई होती, हे खूप चांगलं, कारण की धूळ आणि घर स्वच्छ करणं हे घरात लक्ष्मी येते म्हणतात, ते काही खोटं नाही. त्याच्यामुळं प्रत्येक महिलेने दसरा काढल्याच्या नंतर चोख दसरा काढावा आणि स्वच्छ जेवढं होईल तेवढं निर्मळ काढत जा, कारण की स्वच्छतेमुळे काही रोगराई होत नाही घरामध्ये. आणि जिथेही तुम्ही स्वच्छ नसेल तिथं डास मच्छर बऱ्याचशा बीमार पडतात मग त्या घरामधले लहान मुलं किंवा मोठी माणसं. तर आपण घर स्वच्छ ठेवलं म्हणजे परिवार चांगला. आणि हे पहा, घरातला सामान काढलं, पसारा काढलं, ते ही मुलगी आर्या पाहत बसली आमचे फोटो. आणि ते फोटो लहानपणीचे किंवा मोठे असे वेगवेगळे प्रकारचे आर्या पाहते आणि पप्पाला पण सांगत आहे की हे पप्पा तुम्ही लहानपणी असे दिसत होतात का, ही कॅसेट कशाची आहे, तिचं तिचं विचारणं चालू आहे. तिला म्हणलं हे ठेव सामान आणि लवकर लवकर आवर. तर त्या अनुषंगाने तिने बघा सामान ठेवलं, कारण की तिची पण साडेनऊला शाळा होती, म्हणजे दहाला शाळा आहे, तर साडेनऊ वाजलेत. म्हटलं उठ, आंघोळ कर आणि तुझं तुझं स्कूलमध्ये जायला निघ, कारण की स्कूलचा टाईम झालेला आहे तिचा. साहेब पण आता ड्युटीला निघणार आणि साहेबाच्या नंतर मला पण जायचं आहे. आणि माझी आज दुपारी दोन वाजता ड्युटी आहे, त्याच्यामुळं मी सकाळी लवकर काढायला घेतला गर्दा, कारण की दोन वाजेपर्यंत माझं पूर्ण होऊन जाते हे मला माहिती होतं. त्याच्यानंतर साहेब साहेब म्हणे, मला असं वाटलं होतं अगोदर की साहेब वरचे थोडे साफसफाई जे वरचं झाडून वगैरे काढून देतील, पण साहेबांना पण अर्जंट फोन आला पोलीस स्टेशनमधून आणि या म्हणे ड्युटीला. तर साहेब एक तास अगोदरच निघून गेले. आता म्हणू नका साहेबाला काम करायचं नव्हतं म्हणून साहेब निघून गेले, असं काही नाही. साहेब कामाला कधीच घाबरत नाहीत, पण ड्युटी फर्स्ट हे काम तर रोजचंच असतं आणि एकमेकांनी एकमेकाला समजून घेतलं पाहिजे तरच संसार चालतो. तर त्याच्यामुळं मी माझं काम करत आहे आणि त्यांनी त्यांचं काम करत आहेत. तर त्याच्यामुळं असं कधी वाटत नाही की त्यांनी काम केलं नाही आणि काम बुडवण्यासाठी मुद्दामून गेलेत वगैरे. कधी चिडवण्यासाठी म्हणते मी तसं त्यांना. आणि बऱ्याचशा कमेंट होत्या की तुम्ही दोघं कधी भांडण करत नाहीत का, तर भांडण कधी होतच नाही, कारण की एक चिडलं तर एक शांत बसतंय कधी. <laughs> आणि तसंच असायला पाहिजे दोघांच्या जोडीमध्ये. इथं पडत होते मी वरी.
एक घरामध्ये दोघंही दोघांनीही भांडण केलं तर चालत नसते, त्याच्यामुळं एखादं कधी चिडलं तर दुसऱ्याने शांत राहावं. आणि घर जसं स्वच्छ आहे ठेवतात तसंच मन पण निर्मळ ठेवावं. दोघांनी एकमेकाबद्दल आदर राहायलाच पाहिजे दोघांच्या जोडीमध्ये, कारण की आदर असला म्हणजेच सर्व काही आहे. कारण की प्रत्येक नवरा बायकोमध्ये विश्वास, आदर हे जर असला तर तिसरं तुमच्यामध्ये कोणी भांडण लावू शकणार नाही किंवा येऊ शकणार नाही. आता झाडून झालं, पुसून झालेलं आहे आणि आता स्वच्छ कपड्यांनी परत एकदा मी हात मारते याच्यावर, कारण की परत परत ते पुसून घ्यायचं लागतंच. आणि आत्ता आर्या स्कूलमध्ये गेलेली आहे, साहेब पण पोलीस स्टेशनला गेले, आता सोनी मामी मीच घरी येतं. तर काम प्लस व्हिडिओ कसा करणार, तर आता सोनी मामी व्हिडिओ करते, कारण की काम करायलोत आणि थोडासा व्हिडिओ शूट करायलोत, कारण की दोन्ही दोन्ही होत नव्हतं आणि त्याच्यामुळंच हे बोलायचं ते मी आत्ता बोलते, कारण की काम करताना व्हिडिओ करून काम करणं हे शक्य नाही. आणि हे कपाट जर म्हणताल तर कपाट माझ्या लग्नातलं आहे, माझ्या पप्पांनी दिलेलं, आणि ते कपाट अजून पण छानच आहे. बरेच जण म्हणे मॅडम तुम्ही फर्निचर करून घ्या, तर चांगलं कपाट असताना काय गरज आहे फर्निचर करण्याची. बेड पण माझ्या लग्नातलाच आहे आणि अजून मी तरी म्हणते अजून दहा वर्ष याला काही होत नाही, दहा वर्षाच्या नंतर बघू नवीन घ्यायचं. <laughs> जोपर्यंत चांगला आहे तोपर्यंत एक्स्ट्रा पैसे कशात घालू नये हे पण म्हणते. फिरण्यात घालावं तुम्ही, कारण की माणसाची लाईफ ही एकदाच येते, आयुष्य परत येणार नाही. कितीही जरी काही केलं तुम्ही, कितीही प्रॉपर्टी कमवा, काही कमवा, पण शरीर शरीर चांगलं पाहिजे आणि मन प्रसन्न पाहिजे. त्याच्यानंतर बेडमध्ये ज्या बॅग होत्या त्याच्यामध्ये ह्या माझ्या लग्नातल्या साड्या त्या पण हवेला टाकल्या, कारण की थोडंसं ऊन त्याला लागलं पाहिजे, वारं लागलं पाहिजे. कारण की अशाच साड्या ज्या कोऱ्या आहेत त्या माझी आई अशाच वाळू घालत होती, तर मी पण सेम तसं वाळू घातलेल्या आहेत पूर्ण ह्या साड्या वगैरे. आणि त्याच्यानंतर ह्या पाहू शकता तुम्ही चार बॅग आहेत, चार बॅगमधल्या त्यात वाननेर आलं तिकडून, <laughs> सोनी मामी पळाली, ते पाहू शकता, ते बघा गेटच्या बाहेर दिसते. खूप घाबरली मी इथे, कारण की डायरेक्टच त्यांनी अंगावर उडी मारायल्यासारखं झालं, त्याच्यामुळं सोनी मामीचा कॅमेरा थोडासा हलला होता मगाशी.
किती जरी केलं तरी पण म्हणजे आता हे बॅग ह्याच्यामुळं रिकामे केले, कारण की बॅग पण स्वच्छ धुवून घ्यायची आता. आणि ही पाहू शकता माझ्या लग्नातली ओढणी. <laughs> लहान लेकरासारखं मला पण असं वाटत होतं ही डोक्यावर घ्यावं, पुन्हा म्हटलं आता जर डोक्यावर घेत बसलं तर काम राहायचं बाजूला, त्याच्यामुळं पटपट रिकाम्या केल्या बॅग आणि साड्या तेवढ्याही वाळू टाकल्या वाऱ्याला. तुम्ही पण सांगा कमेंटमध्ये अशा साड्या वाळू घालतात का धुता, कारण की ह्या साड्या चांगल्याच आहेत आणि एवढ्या साड्या धुत बसायला कुठे एवढा वेळ आहे. आणि आपण जेव्हा घालतो तेव्हा ड्रायक्लीन किंवा धुवून ठेवतो किंवा काही साड्या फक्त आपण थोडा वेळ घालून कोऱ्या ठेवलेल्याच असतात, तर त्याच्यामुळं ह्या साड्या काही धुवायला घेतल्या नाही. आज धुण्याचा हे पण नाही, फक्त ते पडदे वगैरे ते वाळू घातलेले ते धुतले, तर पडदे आणि शोचं जेवढंही सामान होतं घरामध्ये ते पूर्ण धुतलेलं, कारण की आता साफसफाई तर चालूच आहे. आणि हे वरचे रॅक एक पुसून घेतले वरचे जे ड्रावर येतं ते, कारण की उद्या मला हॉलचा सामान काढायचं आहे, तर फक्त आज ते वरचे ड्रावर वगैरे पुसून घेतले म्हणजे परत उद्या ते काम करायला नको. आणि घर म्हटलं की धूळ आली तर ती धूळ साफ करायला पाहिजे महिन्या दीड महिन्यात, तशी तर नेहमीच करतो, पण दसरा स्पेशल असती स्वच्छता अभियान आणि दसऱ्याला बिलकुल काहीही कोरडं ठेवायला जमत नसती जागा, त्याच्यामुळं पूर्ण आता हे लाकडाचे असल्यामुळे आपल्याला पुसून घ्यावं लागते, त्याच्यावर पाणी मारायला जमत नाही, पुसून घेतलं म्हणजे नाहीतर खराब होण्याची म्हणजे हे असतात. तर त्याच्यानंतर सर्व पुसणं वगैरे झालं आणि आता वेळ आली हे उचलून ठेवायची, तर मस्त घड्या घालून आता हे बॅगमधून बॅग धुतल्यावर त्या बॅगमध्ये हे भरून ठेवायचं. आणि त्याच्यामुळं पटपट आता ह्या घड्या घालून बॅगला कपडे जेवढ्याही साड्या वाळू घातल्या होत्या तर तेवढ्या ठेवून द्यायच्या. आणि ते पाहू शकता तिकडं पडदे वाऱ्याने उडून गेलते, ते खाली टाकले कारण की तिथं ऊन आलतं. आणि हे पाऊस पण असं करायला की कधी ऊन यायला आहे कधी पाऊस यायला आहे, काही सांगताच येत नाही. कारण की आपण कितीही स्वच्छता अभियान केलं आणि पावसाने जर त्याची हाजरी लावली तर मग काही खैर नाही. पण आज तसं झालं नाही, पाऊस आला पण आमचं सर्व काम झाल्याच्या नंतर हे उचलून ठेवल्याच्या नंतर आला, देव पण आमच्या भल्यावर असं म्हणावं लागेल. आणि आज म्हणजे खूप छान काम झालं आणि निर्मळ स्वच्छ अशी सुंदर अशी बेडरूम बघा कशी छान सजवल्यात. आता फोटो लावले व्यवस्थित, गादी टाकली. त्याच्यानंतर आता हे वरचे जे फ्लॉवर होते ते स्वच्छ धुतल्यामुळं ते पण खूप सुंदर दिसत आहेत. आणि मी पण आंघोळ वगैरे केली आणि त्याच्यानंतर मला पण ड्युटीला जायचं आहे, तर हे पडदे एवढे लावून घ्यायचे आणि ड्युटीला जायचं होतं. तर गडबड घाई तर असतीच. आणि आज उपवास असल्यामुळं एवढं जेवढं काम केलं तेवढं निरंकार काम केलेलं आहे म्हणल्यावानी, कारण की मी उपवास संतोषी मातेचे उपवास पकडते शुक्रवार आणि मी संध्याकाळी सोडते, एक टाईम जेवण करून फराळाचं करत नाही. आता तुम्ही म्हणताल मॅडम उपाशी राहत नसतात, तर मी हे संतोषी मातेचे उपवास लग्नाच्या अगोदरपासून करते आणि खरंच संतोषी मातेच्या कृपेने माझ्या घरामध्ये सर्व चांगले आहे. आणि मला तरी वाटते कोणी एका देवाचं नामस्मरण किंवा एखाद्या देवावर श्रद्धा ठेवलीच पाहिजे. आणि उपवास आठवड्यातून एक दिवस उपवास करणं हे पण चांगलंच असते शरीरासाठी. त्याच्यामुळं तुम्ही पण उपवास एक दिवस करा, पण आठ दिवस करू नका, कारण की तेवढी एनर्जी नाही. आणि माझी साहेब तर एक दिवस बी उपवास करायचा म्हणलं की मला म्हणतात कशाला पकडते असं तसं, पण माझ्या श्रद्धेपुढं ते जास्त हे करत नाहीत. आणि त्याच्यामुळं मी संतोषी मातेचा दर आठवड्याला उपवास, आता हे सोळा शुक्रवार करायचे संतोषी मातेचं, त्याच्यानंतर त्या संतोषी मातेचं उद्यापन. आणि पहा शेवटी माझ्या रूमचं कसं छान लूक आलेलं आहे. तुम्हाला कसं वाटतंय? म्हणजे अगोदर म्हणजे अगोदर पण छानच होती, पण ही आता कानानं कोपरा मस्त छान छान साफ केलेलं. अगोदर जे होते ते स्वच्छच होतं, पण आता धुतल्याच्या नंतर म्हणतात ना आपण अगोदर आंग सकाळी उठल्याच्या नंतर कसं असतो आणि स्वच्छ आंघोळ केल्याच्या नंतर कसं दिसतो, तर त्याप्रमाणे रूमला पूर्ण आंघोळ घातलेली आणि पडदे पण स्वच्छ धुतलेले आणि हे जे सूर्यफूलचे फूल आणि बाकीचे पण फ्लावर्स आहेत ते पण स्वच्छ धुतलेले, तर मस्त असं वाटतंय बेडरूम छान. आणि आर्याचा हा टेडी, त्याचे पाय कोणीकडे ठेवायचे, कारण की तो ह्या साईडला होता, आता इकडल्या साईडला आलेला आहे. तर आर्या म्हणते मम्मी तसं करू नका त्याला. मी म्हणलं कसं करायचं गं, म्हटलं ते काय बसन आणि काय नाही व्यवस्थित. तर म्हणते मम्मी त्याचे पाय तसं करू नका ना. मी म्हणलं बस. आणि आर्याच्या हट्टापायी हा घेतलेला आहे. पहा तिचा जीव खूप त्या टेडीमध्ये आहे. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला? आता शौर्य आल्याच्या नंतर पहा काय म्हणते रूमला.
शौर्याच्या आली की शौर्याला तर खूपच आवडणार आहे, कारण की वरती लाईट फॅनसुद्धा छान स्वच्छ पुसून घेतलेला. आणि आता शौर्या घरी आल्याच्या नंतर आणि साहेब घरी आल्याच्या नंतर रूम पाहून ते दोघं काय म्हणतात, कारण की बेडमध्ये पण फरक केलेला आहे. अगोदर बेड अलीकडं होता, आता आम्ही बेड भिंतीला चिपकून लावलेला आहे पलीकडं, कारण की आता ए सीची काही आवश्यकता नाही, कारण की थंडीचे दिवस चालू होणार आहेत, त्याच्यामुळं पलीकडं लोटलेला आहे. उन्हाळ्यामध्ये ए सीमुळं अलीकडे घेतला होता. आणि स्वच्छ निर्मळ छान रूम झालेली आहे.
पहा कशी झाली आपली बेडरूम.
तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला
आ?
पहिल्यासारखी.
कमेंटमध्ये नक्की सांगा आणि
आ?
असं कनी असं असं केलं ना
ही जे स्वच्छता अभियान केलेलं आहे ते कसं वाटलं ते पण सांगा.
हा. हा.
आता शौर्य आलेली आहे.
खाली पडत नाही.
आणि अशी फ्लाय.
आणि वरी स्वच्छता अभियान बघ ना, मी किती छान सर्व स्वच्छ केलं तू स्कूलमधून येईपर्यंत.
हा?
हम्म?
आणि इथे तेल ठेवला.
हम्म. आवडली का नाही रूम?
हा.
हम्म? आणि हे बघ, हे इकडले किती सुंदर छान पूर्ण वॉश केले. हे बघ.
थांबा बघू तर. हा, सगळं साफ आहे.
हम्म? हे बघ, हे हे इकडं
अ.
किती साफ केलं बघ, त्याच्यावर किती कशी धूळ झालती. केलं का नाही साफ मस्त धुवून? हम्म?
हा.
पडदे मस्त छान छान. हम्म?
मध- मधातली ती लाईट पण मेकॅनिक सारखी ठीक केली.
नाही ना, ती लाईट ठीक नाही ना झाली. तो मधातला आमचा लाईट शॉर्ट झालेला आहे, त्याच्यामुळे ती पिल्लू म्हणते. चला, व्हिडिओ आवडला असेल तर
लाईक करा, सबस्क्राईब करा
आणि कमेंट करायला विसरू नका.
हा, आणि शेअर पण करा.
चलो बाय.